नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सातारी स्पेशल काळ्या घेवड्याची आमटी बघणार आहोत. हे काळे घेवडे मी घेतले आहेत, साफ करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यासाठी आपण लसूण, खोबरं, टॅमॅटो, कोथिंबीर आणि फोडणीसाठी कढीपत्ता घेत आहोत. चला आपण सुरुवात करूया. दोन पळी तेल टाकलेलं आहे मी. फोडणीमध्ये मस्त लसूण, खोबरं, कढीपत्ता घातलेला आहे मी. एक चमचा मीठ घालत आहे, दीड चमचा. हा आमचा सो सातारचा घाटी मसाला, तो दोन चमचे घालत आहे मी. हा घाटी मसाला आमचा सातारचा, तो मी दोन चमचे घालत आहे. आता टॅमॅटो घालत आहे. टॅमॅटो चांगला परतून घेऊया आपण. थोडं फोडणीमध्ये कोथिंबीरही घालत आहे मी. टॅमॅटो नरम होण्यासाठी मी झाकण ठेवत आहे त्याच्यावर. झाकण बघूया आता काढून आपण. टॅमॅटो बघू शकता तुम्ही, चांगल्या पद्धतीने मॅश झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे घेवडे घालणार आहोत. छान असं परतून घेऊया. आमच्या भागामध्ये हे घेवडे खूप खाल्ले जातात आणि खूप सुंदर लागतात हे घेवडे. एक तांब्या पाणी ॲड करत आहे मी.
हे ही आमटी घट्टसर होण्यासाठी मी दोन चमचे ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ते आता मी त्याला लावणार आहे. हे असं पीठ मी आता भिजवून घेतलं आहे पाण्यामध्ये, हे आता ह्याच्यामध्ये मी ओतणार आहे. आणि हे असं ओतताना हे ढवळायचं, म्हणजे जेणेकरून ह्याच्या गाठी होऊ नयेत. हे असं ढवळून घ्यायचं म्हणजे गाठी होत नाहीत. हे जे राहिलेलं आहे ते पण मी ओतून घेतलं आहे. एक वीस मिनटं ही घेवडं शिजायला लागतील, तोवर आपण वेट करूया. अशा पद्धतीने आपली घेवड्याची आमटी शिजलेली आहे. गॅस बंद करत आहे मी आता. आता सर्व करूया. चला मंडळी, या गावरान जेवण जेवायला.